खेळते दीदीला पण खेळ, तुला पण खेळ. तुमको खेलना है?
झूल चुकी है वो उधर के सामने.
खेल चुकी है क्या? कितने साल की है ये?
3.
3 साल की. कुश.
चल पप्पा आ गए. चल जा रहे.
जा रहे हो क्या आप अभी? Bye bye bye.
चलो. नहीं जाएगी वो,
मम्मी, आता घरी जायचंय.
ए, मारायचं नाही तसं, तिला पण खेळू देत ना.
मम्मी, आता घरी जायचंय.
हो. हो, जायचं.
मम्मी, जोरात कर ना.
तुझं तू खेळ ना.
मम्मी, जोरात कर.
चलो जल्दी से.
जोरात कर. मम्मी, जोरात कर ना.
ए कुश, कुश, दादाला झोका मार इथे.
मम्मी, जोरात कर. बस.
तुला काय खेळायचंय? हां, तुला काय खेळायचंय? किती मस्त वाटते बघ इथे. हो ना?
मम्मी, इथं तू तू छान लागते.
गार हो ना?
गार गलाव गार गलाव.
गार. बघ पक्ष्यांचा किती आवाज पण येतोय.
लाईट पण आहे. मम्मी, तिकडे तर लाईट पण आहे.
हो. स्लाईड पण आहे. हो, पण तिथे स्लाईडवरून तू पडतोय ना, इथे खाली लागतंय ना या दगडाला तुला.
हा. हा. ए माझं ये
हे कुश काय खेळतोय असं?
मम्मी, काय कर?
कुशचं काय चाललंय हे? कुशचं काय चाललंय? हं?
मस्ती.
मस्ती.
हा.
कुशची मस्ती चालू आहे का?
हा, मस्ती चालू चालली आहे.
हो हो रे कुश.
ते बघ. मम्मी, तर लाईटचं चालू चालू करते.
हो ना?
मम्मी, याचं डोकं ते वरती पण नाही जात.
हो, नाही जात.
आपण छोटे.
हो, आपण छोटे आहेत.
तू ते मोठी आहे.
हो, मी मोठी आहे, तू लहान आहे.
माझ्यापेक्षा तू, मी पण तुझ्यापेक्षा मोठा आहे.
माझ्यापेक्षा मोठा आहे का तू?
हा.
हो का?
हा, लहान आहे मी.
मग?
मोठा आहे मी.
नाही, लहान आहेस माझ्यापेक्षा.
मी मोठा आहे, मोठा आहे.
मोठा आहे का तू?
प्लीज दादा पेक्षा मी मोठा आहे.
नाही, प्रिन्स दादा तुझ्यापेक्षा मोठा आहे.
मी मोठा आहे.
नाही, तू मोठा नाही आहे.
मी मोठा आहे.
तुला काय झालं आता? काय? तू पण मोठा आहे का? नाही नाही नाही, तू पण मोठा आहे का? तू पण सगळ्यांपेक्षा मोठा आहेस का? मग एवढा काय जवळ यायचंय माझ्या? नाक गळतंय बघा दोघांचं पण. हा, दोघांचं पण नाक गळतंय.
मम्मी, मजा आली.
मजा आला?
परत.
छान वाटलं का? तुझं तू बस बरं, ट्राय कर. तू बसायला तुला येतं का बघ. ट्राय कर तू. तू बसच ट्राय कर. दोन्ही साईडला होल्ड कर. इकडून पण पकड. हां हां हां, बस आता. जम्प कर असं थोडंसं. हां, बस. टायगर कुठे? टायगर, टायगर कुठे? दाखव मला टायगर. हां.
मम्मी,
मम्मी.
मम्मी, ते बस.
हां, चल, मी तुला मदत करते बसायला फक्त. हां, चल बस. हो.